उघडकीस आणू. मी आपल्या सर्वांना उभं राहून आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर सगळ्यात पहिले हे भुयारी गटाराची योजना केली आहे. जे जे सत्ताधारी त्याच्यामध्ये होते, जे जे प्रशासनाचे ऑफिसर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, त्यांच्या मागे सगळ्यात पहिले योजना लावू, त्यांच्या ऑडिट करू, करप्शन कुठे कुठे झाले हे आपल्या सर्वांच्या समोर आणू आणि भुयारी गटारी योजनेचा एकुलता एक मार्ग आम्ही नक्कीच काढू. आणि त्याबरोबर एक अजून महत्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा होता की आपल्या इकडे हातलाई देवीच्या समोर एक तलाव होता. त्यात 7 वर्षापूर्वी त्या तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी आणि तिकडे बोटिंग करण्यासाठी राणा पाटलांच्या मिसेसांनी उद्घाटन केलं होतं. 7 वर्ष झाली, अजूनही त्याचं कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण केलं गेलं नाहीये, नाही तिकडे कोणत्या प्रकारची बोटिंग चालू केलेली आहे. तर मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की या फुगीर गोष्टींमध्ये आणि खाली फुकट उद्घाटनांमध्ये अडकू नका. आपल्या सर्वांसमोर खूप प्रश्न आहेत, आपल्या सर्वांसमोर मुद्दे समस्या भरपूर आहेत आणि या टाइमपास गोष्टींमध्ये न अडकता आपण सर्वांनी या म्युनिसिपालिटीच्या इलेक्शनमध्ये, या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये आपल्या मूलभूत प्रश्नांवरती, मूलभूत गरजांवरती फोकस केलं पाहिजे, त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यामधली एक महत्वाची समस्या म्हणजे रोजगाराची समस्या. आज आपल्या इकडे इतके तरुण शिकून सवरून समोर येतात, रोजगार घेऊ बघतात, नोकरी घेऊ बघतात, पण त्यांच्या हाताला नोकरी नाही, त्यांच्या हाताला रोजगार नाही मिळत, अशी परिस्थिती त्यांच्या समोर येते. आणि कासगाव MIDC मध्ये जर आपण बघितलं तर इतके प्रकल्प बंद पडले, इतक्या फॅक्टरी नवीन ज्या सुरू व्हायला हव्या होत्या इतक्या वर्षात ते चालू नाही झाल्या. आणि तिकडे एक सोलार पॉवर प्लांट चालू केलं होतं, इतका मोठा सोलार पॉवर प्लांट उभं केलं आणि तिकडे लोक किती काम करतात? 4-5. आज जर हे सोलार पॉवर प्लांट नीट पद्धतीने उभं केलं असतं तर अख्ख्या धाराशिव, उस्मानाबाद नुसतं शहराला नाही तर अख्ख्या जिल्ह्याला वीज पुरवठ्याचं काम त्या सोलार पॉवर प्लांट मधनं झालं असतं. आणि त्याचबरोबर 4 ते 5 हजार रोजगार उपलब्ध इकडच्या तरुणांना त्या सोलार पॉवर प्लांटच्या माध्यमातून झालं असतं. पण इकडच्या सत्ताधाऱ्यांना फक्त खिसे भरायचे, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट काढायचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांना, स्वतःच्या चेल्या चपाट्यांना ठेके द्यायचे आणि त्याच्यामुळे उस्मानाबादच्या विकासाचा भकास झालाय. ही परिस्थिती आपल्याला सर्वांना दिसते. आणि म्हणून मी जाता जाता आपल्याला सर्वांना एवढंच एक सांगतो की आता संधी आहे ही सगळी बदलायची. आता संधी आहे आपल्या हक्काची, आपल्या कामाची माणसं निवडून द्यायची. कारण या सगळ्या प्रश्नांवरती जर मार्ग काढायचा असेल तर आपल्या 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 हक्काचे नगरसेवक निवडून देणं अतिशय महत्वाचं आहे. आणि हेच नगरसेवक जातील, सत्तेमध्ये जातील आणि आपल्या उस्मानाबादचा विकास करतील. आम्हाला साथ हवी आहे तर फक्त आणि फक्त आपल्या मतदानाची. आणि म्हणून मी जाताना आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त मतांनी आपण वंचित बहुजन आघाडीच्या तमाम उमेदवारांना निवडून द्यावं, ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं सुरेखा वाघमारे ताई या नगर अध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. तसेच नामदेव वाघमारे साहेब, सुनील बनसोडे साहेब, जयदीप दळवे साहेब, तसेच विजयाबाई नागटिळे, शीतल चव्हाणताई, महादेव एडके आणि शमा शिरसाटे हे सगळे वंचित बहुजन आघाडीचे सक्षम, जिंकणारे, उद्या विजयी होणारे उमेदवार आहेत. आपण सर्वांनी यांना भरघोस मतांनी विजयी करावं. यांची निशाणी काय? यांची निशाणी काय? निशाणी काय? येत्या 2 तारखेला येत्या 2 तारखेला गॅस सिलेंडरची निशाणी दाखवून आपण सर्वांनी या सगळ्यांना निवडून द्यावं. आणि तसंच एक मत जसं खाली आपण नगरसेवकाला टाकतो तसं एक मत वरती नगर अध्यक्षासाठी सुद्धा टाकावं, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, थांबतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.